सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव शहरात विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत भक्तिभावाने खिचडी, राजगिरा लाडू प्रसाद वाटपाचं आयोजन केलं. नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्या वतीने आयोजित या उपक्रमाची सुरुवात आमदार ashutosh kale तसेच कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा व आरती करून झाली. यावेळी आमदार ashutosh kale यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यात आलंय. कार्यक्रमाला नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सदस्य, कहार समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली व प्रसादाचा लाभ घेतला. तसेच कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी सेनेच्या वतीनेही आषाढी एकादशी निमित्त खिचडी आणि राजगिरा लाडू प्रसाद वाटप करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आषाढी एकादशीचं औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य व भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहात हा पवित्र सण साजरा केला. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आज या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद. विठोबाला हा हेच साकडं घालणार का, यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार.
आज आषाढी एकादश आहे. सर्वप्रथम सर्वांना आमदार ashutosh दादा काळे व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी आकाश डागा व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने खिचडी वाटप ठेवले आहे. आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मी विठ्ठलाला साकडं घालतो की या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ दे, सुख शांती मिळू दे, अशी तुमच्यातर्फे मी प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी माननीय आमदार ashutosh दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मित्र परिवारांनी खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आज सर्वात मोठी आषाढ एकादशी आहे. पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी असं साकडं घालू का हे पांडुरंगा, हे आमच्या कोपरगावचा भरभराट असा विकास जो चालू आहे तो असाच माननीय आमदार ashutosh दादा यांच्या नेतृत्वाखाली पुढेही चालू राहू दे व सर्वांना सुख समाधान व शांती पाहू दे, हेच या ठिकाणी पांडुरंग चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्वात प्रथम
सर्व देशवासियांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार, कर्तव्यदक्ष आमदार यांच्या वतीने कोपरगाव शहरात नव्हे, संपूर्ण तालुक्यात आज विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तसेच कोपरगाव शहरामध्ये अनेक ठिकाणी, अनेक भागांमध्ये खिचडी वाटपाचे कार्यक्रम घेतलेले आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व दादाला मानणारे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहे. मी आशुतोष दादा काळे परिवार व आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीने सर्व देशवासियांना या आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सालाबादप्रमाणे नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले होते. कोपरगाव शहरातील नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात वर्गणीदार यांच्या सौजन्याने आणि संपूर्ण कार्यकर्ते सभासदांच्या मेहनतीने आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मान्य श्री आशुतोष दादा काळे यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्वतः खिचडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे PSI police निरीक्षक रामचंद्र कुंभार साहेब हेही या ठिकाणी आले होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः देवतेचे पूजन झाले. पूजन झाल्यानंतर आरती होऊन कोपरगाव शहरामधील तसेच तालुक्यामधील जे काही सन्मानार्थी व्यक्ती होते त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला आणि छोटे मोठे वाढदिवस होते तेही वाढदिवस साजरे करण्यात आले. अशा एकंदरीत सर्व मंगलमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आज नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्यातर्फे झालेला आहे. इथून पुढेही याच पद्धतीचे सामाजिक उपक्रम नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप अशाच पद्धतीने राबवत राहील अशी आशा करतो. जय हरी.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.